राज्यात आज काय घडलंय ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात.
उपमुख्यमंत्री sunetra pawar प्रीतिसंगमावर यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करत अभिवादन. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांचा पहिलाच दौरा, दादांसोबत सावलीसारखं राहणाऱ्या विदीप जाधव यांच्या पोरक्या झालेल्या लेकरांची आणि पत्नीची घेतली सांत्वनपर भेट. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चेत नव्हते, त्यांना बैठकीबाबत काय माहिती, शरद पवारांचा अजितदादा गटाच्या नेत्यांना टोला. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात मोठी अपडेट, पार्थ पवारांना दिलासा, अंजली दमानिया भडकल्या. अजितदादांचं तेरावं होईपर्यंत रोहित पवार गप्प राहणार, नऊ तारखेनंतर करणार मोठा खुलासा, पुरावे सादर करण्याचीही शक्यता. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत भाजपला विचारावं लागेल, छगन भुजबळांनी स्पष्टच सांगितलं. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात मोठी अपडेट, न्यायालयाकडून मुख्य आरोपीसह तिघांना जामीन मंजूर. मुंबईत मनसे भाजप युतीची चर्चा, राज ठाकरेंनी एका वाक्यात ठणकावून सांगितलं, म्हणाले मुंबईत भाजपासोबत कधीच जाणार नाही. आणि कोल्हापूरच्या महापौरपदी रूपा राणी निकम यांच्या नावाची घोषणा, पहिल्यांदाच कोल्हापूर महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.